शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मिरजेत भरदिवसा गोळीबार. मिरजेतील चर्च रोड जवळील आज एका सलून दुकानात दोन गटात जोरदार हाणामारी झाली. हा वाद पूर्व वैमनस्यातून झाल्याचे समजते. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार गणेश तानाजी कलगुटकी, राहणार वडर गल्ली, मिरज याने मागील झालेला वाद डोक्यात धरून रोहित संजय कळगुटकी, राहणार वडर गल्ली, मिरज याच्यावर गोळीबार केला. पिस्तुलाच्या सहाय्याने एक फायर राऊंड उडवल्याने जोरात आवाज झाला. सुदैवाने काही आकस्मिक घडले नाही. दोघेही राहणार वडर गल्ली येथील आहेत. ही घटना मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. घटना झाल्यावर लगेचच मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या माध्यमातून पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला होता. यावेळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सामंत, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक अण्णासाहेब गादेकर यांनी माहिती घेतली असता घटनेची अद्याप विस्तृत माहिती मिळालेली नाही. पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे व पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.